लष्करी सेवेत दाखल होण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. शालेय जीवनापासून काही पालक आपल्या मुलांना शालेय वयातच सैनिकी शाळेत दाखल करतात. लष्करी सेवेत दाखल होण्याकडे मुलींचाही कल वाढत असल्याचं दिसून आलंय. वसमत येथील नामांकित असलेले डॉक्टर बालासाहेब सेलुकर यांची मुलगी खुशी बालासाहेब सेलुकर हिने नुकत्याच भारत सरकारमार्फत झालेल्या देशपातळीवरील परीक्षांमध्ये देशभरातून तिसऱ्या क्रमांकाचा बहुमान मिळवलाय. खुशी सेलुकर हिने 400 पैकी 388 गुण मिळवल्याने सर्व स्तरातून खुशी सेलुकर हिचं कौतुक केलं जात आहे. ऑल इंडिया सैनिकी स्कूल एंट्रन्स एक्झामिनेशन 2024च्या झालेल्या परीक्षांमध्ये देशभरातून भारत सरकारमार्फत घेण्यात आलेल्या परीक्षांमध्ये खुशी सेलुकर हिने मॅथमॅटिक्समध्ये तब्बल 200 पैकी 200 गुण तर एकूण 400 गुणांपैकी 388 गुण मिळवून देशभरात तिसऱ्या क्रमांकावर खुशी डॉक्टर बालासाहेब सेलुकर हिने नाव कमवल्याने सर्व स्तरातून खुशी सेलुकर हिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. बालाजी असोले सरांनी मला मोलाचं मार्गदर्शन केल्याची प्रतिक्रिया देखील यावेळी खुशी सेलुकर हिने व्यक्त केली.
माझं पूर्ण नाव खुशी बाळासाहेब सेलुकर आहे आणि मी आता ही जी ऑल इंडिया एंट्रन्स एक्झाम होती सैनिक स्कूलची, याच्यामध्ये 400पैकी 388 मिळून मला AIR rank 3 आला आहे आणि याच्यामध्ये मला सगळ्यात जास्त क्रेडिट मला माझ्या आईवडिलांना द्यायचं आहे आणि असोले सर, अजून भार्गव सर यांनी मला मार्गदर्शन दिलं आणि मला पुढे मोठं होऊन IFS officer बनायचं आहे, सिव्हिल सर्वंट व्हायचं आहे, देशाची सेवा करायची आहे. मला खूप आनंद होतो आहे की हे एवढं एक्सपेक्ट नव्हतं केलं होतं, बट खूप आहे आणि मी खूप खुश आहे याच्याबद्दल.
खुशी डॉक्टर बालासाहेब सेलुकर हिने देशभरातून मुलींमध्ये तिसऱ्या क्रमांकावर मिळवलेल्या घवघवीत यशामुळे तिला आता देशभरातील नामांकित सैनिकी शाळेत प्रवेश मिळणार असून खुशी सेलुकरचं स्वप्न आता मात्र लवकरच पूर्ण होणार आहे.